काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष mallikarjun kharage हे जम्मू काश्मीरमधील निवडणुकांच्या प्रचारामध्ये व्यस्त आहेत. येथील निवडणुकीच्या प्रचारादरम्यान एका सभेमध्ये श्री mallikarjun kharage यांची प्रकृती काहीशी अस्थिर झाली. त्यांना अस्वस्थ वाटू लागलं. एक प्रकारे त्यांना चक्कर आल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली होती. पण अशा परिस्थितीतही त्यांनी सभेला संबोधित केलं आणि या सभेला संबोधित करत असताना त्यांनी आपल्या भाषणामध्ये एका वाक्याचा उच्चार केला. ते वाक्य म्हणजे, माझं वय ब्याऐंशी वर्ष आहे आणि मी इतक्यात मरणार नाही. जोपर्यंत Narendra Modi ना पंतप्रधान पदावरून हटवणार नाही तोपर्यंत मी मरणार नाही. त्यांच्या या भाषणामुळे मला महाराष्ट्रातील एका जुन्या जाणत्या नेत्याची आठवण झाली. कारण महाराष्ट्रातीलही एका जुन्या जाणत्या नेत्याने दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये अशाच प्रकारचे उद्गार काढले होते. मी ऐंशी वर्षाचा झालो आहे तरीही मी तरुण आहे आणि अनेकांना घरी बसवल्याशिवाय मी शांत बसणार नाही, असे उद्गार महाराष्ट्रातील एका जुन्या जाणत्या राजकीय नेत्याने काढले होते. असो, महाराष्ट्रातील राजकारणाचा आजचा आपला विषय नाही. आपला विषय आहे तो mallikarjun kharage यांचा. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष mallikarjun kharage यांचा जन्म एकोणीसशे बेचाळीस सालचा आहे. राजकारणातील त्यांचा अनुभव अतिशय प्रदीर्घ आहे. राजकारणातील अनेक महत्त्वाची पदे त्यांनी भूषवली आहेत. थोडक्यात mallikarjun kharage यांची आत्तापर्यंतची राजकारणातील कारकीर्द ही वाखाणण्याजोगीच आहे. सध्या त्यांचं वय ब्याऐंशी वर्ष आहे आणि या वयात देखील ते भारतातल्या सर्वात जुन्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. या वयात देखील ते आपल्या देशातील सर्वात जुन्या पक्षाच्या नेतृत्वाची धुरा समर्थपणे सांभाळत आहेत. त्यांचं फायटिंग स्पिरिट म्हणजेच लढण्याची उमेद खरंच गौरवास्पद आहे. कोणत्याही देशामध्ये लोकशाही सक्षम पद्धतीने राबवायची असेल तर त्या देशातील विरोधी पक्ष देखील बळकट असणे तितकंच गरजेचं असतं. आणि सध्या आपल्या देशामध्ये भाजपनंतर दुसरा सर्वात मोठा पक्ष व प्रमुख विरोधी पक्ष हा काँग्रेस आहे. काँग्रेस पक्षाची धोरणात्मक बाजू असो किंवा काँग्रेस पक्षाची विचारधारा सक्षमपणे राबवण्याची धुरा सध्या mallikarjun kharage यांच्या खांद्यावरती आहे. त्यामुळे mallikarjun kharage यांची प्रकृती उत्तम राहो हीच ईश्वरचरणी मी सदिच्छा व्यक्त करतो. आगामी काळामध्ये देशातील अनेक ठिकाणी निवडणुका होणार आहेत. हरियाणामध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत, तसेच महाराष्ट्रात देखील विधानसभा निवडणुका होणार आहेत. त्यामुळे या निवडणुकांच्या कामकाजामध्ये सक्रियपणे सहभाग घेता यावा यासाठी mallikarjun kharage यांची प्रकृती उत्तम राहो हीच प्रार्थना करतो.
परंतु शारीरिक प्रकृतीबरोबर mallikarjun kharage यांच्या मानसिक प्रवृत्तीमध्ये देखील सुधारणा व्हावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. कारण या देशातील जनतेने Narendra Modi यांना पंतप्रधान पदावरती बसवले आहे आणि या देशातील जनताच त्यांना पंतप्रधान पदावरून पायउतार करू शकते. त्यामुळे त्यांना पायउतार करण्याचा अधिकार किंवा पायउतार करण्याचं सामर्थ्य कुठल्याही एका व्यक्तीमध्ये नाही व कुठल्याही एका राजकीय पक्षामध्ये नाही. ही गोष्ट लवकर mallikarjun kharage यांच्या लक्षात यावे व त्यासाठी ईश्वराने त्यांना तशी सकारात्मक बुद्धी प्रदान करावी हीच एक अपेक्षा आहे. सतत संविधान बचावचा ओरडा करणारा काँग्रेस पक्ष असो किंवा त्या पक्षाचे अध्यक्ष mallikarjun kharage हे असोत, त्यांच्या एक गोष्ट लक्षात असली पाहिजे की या देशातील संविधानाच्या नियमानुसारच या देशातील जनतेने भाजप व त्यांच्यासोबत असणाऱ्या पक्षांच्या एन डी ए आघाडीला सत्तेवरती बसवले आहे आणि आता ही जनताच मतदानाद्वारे यांना सत्तेतून बाजूला हटवू शकते. त्यामुळे पंतप्रधान मोदींना सत्तेवरून हटवल्याशिवाय मी मरणार नाही ही भाषा बोलणे म्हणजे एक प्रकारे संविधानाचा विसर पडल्यासारखेच आहे. राजकारणामध्ये भाजप पक्ष असो किंवा पंतप्रधान Narendra Modi यांना विरोध करण्याची भूमिका घेणं ही गोष्ट वेगळी आणि सतत त्यांचा द्वेष मनात ठेवून वेगवेगळी वक्तव्य करणे ही गोष्ट मात्र वेगळी. निव्वळ मोदींचा द्वेष करून किंवा त्यांच्याविषयी जनतेमध्ये द्वेष निर्माण करून त्यांना सत्तेवरून पायउतार करता येईल अशी जर काँग्रेस किंवा mallikarjun kharage यांची भूमिका असेल तर ती भूमिका कधीही यशस्वी होणार नाही. सामान्य व्यक्ती जसा जसा वयोवृद्ध होत जातो तसा तो देवावरती विश्वास ठेवू लागतो. एक प्रकारे तो आध्यात्मिक बनतो आणि जसा व्यक्ती आध्यात्मिक बनतो तसा त्या व्यक्तीमधील राग, द्वेष, लोभ, मत्सर हे गुण कमी होऊ लागतात असं भारतीय शास्त्र सांगतं. अर्थात राजकीय नेत्यांकडून तशी आध्यात्मिक होण्याची अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे, कारण काही राजकीय नेते स्वतःलाच देवांचे बाप समजतात. असो, त्यांनी आध्यात्मिक असणं किंवा नसणं हा त्यांचा विषय आहे. परंतु mallikarjun kharage यांनी भाजपचा द्वेष किंवा मोदी द्वेष याच्यावरती लक्ष केंद्रित करण्यापेक्षा काँग्रेसचं देशासाठी असणारं व्हिजन, काँग्रेसची धोरणात्मक बाजू ही लोकांसमोर आणली तर त्यातून काँग्रेस पक्षाचं देखील व जनतेचं देखील भलं होईल. त्यामुळे खरगेजी गेट वेल सून अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि हा व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.